नमस्कार, Star Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं आहे की तुमच्यासाठी एक नवीन आम्ही सिरीज घेऊन येत आहोत, ज्या सिरीजमध्ये एक नवरा असून त्याच्या तीन बायका असतात, आई असते भांडकुदळ आणि मित्र असतो त्याचा. याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला कॉमेडी, भांडण ह्या गोष्टी बघायला मिळतील. तर ते कलाकार आज आपल्यासमोर आलेले आहेत व्हिडिओच्या माध्यमातून. आता नक्कीच ते काय म्हणतील, आपण त्यांचं मनोगत विचारू, ते कलाकार कुठला रोल करतायत किंवा त्यांचं ओरिजिनल नाव काय आहे. तर चला आपण सुरुवात ह्या कलाकारापासून करूया. आणि ॲक्च्युली मी आता आउट होतो, यांच्याकडनं माईक घेऊन. चला सर, आणि मी रजा घेतो, बाकी सांग.
धन्यवाद सर. नमस्कार मंडळी, माझं नाव अरुण भानुदास जोगदंड. ही जी वेब सिरीज आहे ही तीन बायका आणि एक नवऱ्याची आहे. त्याच्यात माझं कॅरेक्टर जे आहे ते सोम्या नावाचं कॅरेक्टर आहे. हल्लीच्या काळात मुलांना बायका भेटत नाही, पण माझ्या आईने, म्हणजे तिचं नाव अक्का आहे, तिने मला तीन तीन बायका करून दिल्या आणि त्या तीन बायका केल्याच्या नंतर माझी काय अवस्था होती ते तुम्हाला बघायला नक्की आवडेल. आमची वेब सिरीज बघा आणि माझं कॅरेक्टर कसं वाटतं ते सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
Yes, thank you. नमस्कार, मी खुशबू काशी. तसंच तुम्ही मला बाकीच्या सिरीजमध्ये पण बघितलं असेल आणि बाकीच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल. तसंच आमची आता नवीन एक सिरीज येते आणि त्यामध्ये माझं कोमल नावाचं हे कॅरेक्टर आहे. आणि तसंच यांनी सांगितलं की तीन बायका असतात, तर त्यातली लहानी आणि छोटी सून म्हणजे यांची, तर तिचं कॅरेक्टर मी प्ले करते आणि आहोंची आणि माझ्या सासूची लाडकी मी मिठ्ठू असते. तसंच दोन खडूस माझ्या सवती, त्यांची मी कोंबडी असते, कारण ते खडूसारखंच वागतात माझ्यासोबत. सो तर हे कॅरेक्टर खूप चुलबुले आणि मी खूप सारा मेकअप करत असते यामध्ये आणि खूप लाडकी पण आहे मी, कारण मी छोटी पण आहे आणि यांचं म्हणणं आहे की मी जरा चांगली दिसते म्हणून मी यांची लाडकी आहे. सो तुम्ही आमची सिरीज बघा आणि कशी वाटते नक्की सांगा. सो आता मॅम बोलतील.
धन्यवाद खुशबू. सगळ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना नमस्कार. आपण मला आतापर्यंत अनेक वेब सिरीजच्या माध्यमातून पाहत आला आहात आणि माझ्या अभिनयाला भरभरून असं प्रतिसाद देत आला आहात. तर अपेक्षा करते की आता ह्या वेब सिरीजमध्ये देखील तुम्ही असाच प्रतिसाद देताल म्हणून. आणि माझं नाव सांगायचं विसरले होते मी, सॉरी. माझं नाव राणी कासलीवाल आणि ह्या वेब सिरीजमध्ये मी अक्का नावाचं कॅरेक्टर प्ले करते. आणि तुम्हाला सांगते, यामध्ये जसं की माझ्या मुलांनी सांगितलंय, हा माझा मुलगा दाखवलेला आहे की आता तुम्ही बघा, आजकालच्या जमान्यात एक सून सांभाळणं मुश्किल झालंय, पण मी तीन सुना कसं सांभाळत असेल याचा विचार तुम्ही करा. आणि हा, यामध्ये माझी जी मधली सून आहे ना, ती जरा फारच भयानक आहे बरं का. तिने मला तुनतुन असं नाव दिलेलं आहे, त्यामुळे मज्जा येणार आहे, धम्माल होणार आहे आणि तुम्ही देखील बघा आणि धम्माल करा. धन्यवाद.
नमस्कार, मी संध्या शिशुपाल. तर बऱ्याचशा वेबसिरीज माध्यमातून तुम्ही मला पाहिलं असेल, पण आतापर्यंत जे मी कॅरेक्टर केलेलं आहे एकदम भांडखोर होतं आणि या वेबसिरीजमध्ये मला मंदा नावाचं कॅरेक्टर भेटलेलं आहे आणि ते खूप वेगळं आहे, वेगळे पण आहे त्या कॅरेक्टरमध्ये. सो तुम्ही नक्की पहा आणि मंदा नावाच्या कॅरेक्टरची काय धमाल होते या सिरीजमध्ये ते नक्की आवर्जून पहा आणि खूप सारा सपोर्ट करा. Thank you.
नमस्कार, मी अवंतिका. या वेबसिरीजमध्ये मी लक्ष्मी हे कॅरेक्टर करत आहे आणि माझं कॅरेक्टर असं आहे की मी खूप भांडखोर आहे, चिडचिडी आहे, मला खोटं पटत नाही, जे दिसल ते तोंडावरती बोलते, असं माझं कॅरेक्टर आहे. आणि तुम्हाला माझं कॅरेक्टर कसं वाटतंय हे नक्की कमेंट करून सांगा. Thank you.
नमस्कार, माझं नाव श्रीकुमार कोळपकर. या वेबसिरीजमध्ये मी पांड्या नावाचं कॅरेक्टर करतोय, ज्याची एकमेव आणि अंतिम इच्छा आहे की तासाभरासाठी तरी माझं लग्न व्हावं, कारण किती हिवाळी मी फक्त ज्वारी भिजवावी. तर लग्नासाठी अतिशय उतावीळ आणि अतिशय उत्साही असणार हे कॅरेक्टर आहे, जे माझ्या मित्राच्या आयुष्यात सारखं लुडबुड करत असतं. त्याच्या बायकोशी लग्न करण्याची सुद्धा माझी कधी कधी इच्छा होते, असं हे कॅरेक्टर आहे आणि खूप विनोदी आणि प्रेक्षकांना धरून ठेवणारी अशी ही वेबसिरीज आहे. त्याच्यामुळे तुम्ही स्टार मराठी या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि आमच्या वेबसिरीजचा आनंद घ्या. धन्यवाद.
तर कलाकारांची ओळख तुमची झालेली आहे. तर एक कलाकार लवकरच तुम्हाला पहिला एपिसोड लवकरच पडणार आहे. या 5-6 दिवसामध्ये तुम्हाला पहिला एपिसोड बघायला भेटेल आणि वेबसिरीजचं नाव पण लगेच तुम्हाला काही दिवसातच कळेल की या वेबसिरीजचं नाव काय आहे, काय आहे. आणि नक्कीच ही वेबसिरीज तुम्हाला सर्वांना आवडेल. खूप कॉमेडी आहे, घरातल्या गमती जमती आहेत, घरात काय काय गोष्टी करतात, छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडण होतात. तुम्हाला माहिती आहे आता घर म्हटलं की भांडे वाजणार, भांडणं होणार, सगळ्या गोष्टी होणार. तर नक्कीच आमची सिरीज बघा. स्टार मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आजच करून ठेवा आणि नक्कीच आवडेल. सो सर्वांचे धन्यवाद.